जामखेड तालुक्यातील नागरिकांची शासकीय कामे रखडली. तब्बल 2 ते अडीच महिने झाली महसूल खात्याच्या विविध विभागातील अनेक कामांची दिरंगाई झाली आहे. तालुक्यातील गोरगरीब जनता, शेतकरी, विद्यार्थी, विधवा, अपंग, वृद्ध, निराधार अशा सर्व स्तरातील लोकांच्या काही ना काही अडचणी असतात. त्यामुळे त्यांनी तहसील कार्यालयामध्ये आपल्या गरजेनुसार अर्ज दाखल केले होते, परंतु त्यांच्या कामाचा अडथळा निर्माण झाला होता व आहे. कारण काय तर लोकसभा निवडणूक, आता निवडणूक होऊन गेली आणि सर्वसामान्य नागरिकांची अनेक शासकीय कामे रखडली आहेत. ती कामे तात्काळ जामखेड तहसीलदार यांनी करून अशा प्रकारची मागणी तालुक्यातील जनतेकडून करण्यात येत आहे. याबाबत जामखेडचे तहसीलदार मान्य गणेश माळी साहेब यांना सदरील प्रश्नांसंदर्भात विचारणा केली असता त्यांनी सदरील कामे ही निवडणुकीमुळे रखडली गेली होती. सर्व रखडलेली कामे लवकरात लवकर मार्गी लावण्यात येतील अशी माहिती स्वराज न्यूज नेटवर्कशी बोलताना व्यक्त केली. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बघत रहा स्वराज न्यूज नेटवर्क महाराष्ट्र.